नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नागदिवसे आणि नागदिवे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तांदळामध्ये थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊ आणि डाळीमध्ये सुद्धा थोडीशी हळद टाकलेली आहे, मिक्स करून घेऊ आणि वरण भात आपण शिजवून घेऊ. तोपर्यंत बाजरीचं पीठ मळून घेऊ. इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकू आणि मिक्स करून घेऊ. मिक्स केल्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर आपण भाकरीला पीठ मळतो त्याप्रमाणेच आपल्याला पीठ मळायचं आहे, पण थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोरडं पीठसुद्धा आपल्याला लागणार आहे. कोरडं पीठ हाताला लावून अशा प्रकारे आपल्याला गोळी तयार करून घ्यायची आहे आणि मध्यभागी अंगठा ठेवून अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला दिवा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला दिवा तयार झालेला आहे. आता आपण नागदिवसे बनवू. तर नागदिवसेसाठी आपल्याला थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. अशा प्रकारे हातावर गोल करून घ्यायचा आणि जशी आपण पुरणाची पोळीसाठी पारी बनवतो त्या प्रकारे आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले नागदिवसेसुद्धा तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला नागदिवे आणि नागदिवसे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी नागदिवे केलेले आहेत पंधरा आणि नागदिवसे केलेले आहेत. त्यासाठी मी इथं एक चाळणी घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे नागदिवे आणि नागदिवसे आपल्याला ठेवायचे आहेत. इथे मी कढईमध्ये थोडंसं पाणी ठेवलं होतं उकळण्यासाठी, तर पाणी उकळलेलं आहे. त्यावर ही चाळणी मांडून ज-, वरून झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत मेथीची भाजी आपल्याला सुकी बनवायची आहे, त्याची तयारी करू. तर इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेऊ. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये थोडेसे जिरे टाकू. जिरे टाकल्यानंतर आपल्याला हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि मीठ घालून मी हा ठेचा बनवलेला आहे ते टाकू. मिक्स करून घेऊ. हिरवी मिरचीचा ठेचा परतून झाला की यामध्येच आपल्याला मेथीची भाजी टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. दोन मिनटं भाजी मिक्स करून झाली, छान अशी परतून घ्यायची आहे. परतून झाली की त्यावर झाकण ठेवू.
झाकण ठेवून दोन मिनटं भाजी वाफवून घेऊ. तर दोन मिनटानंतर तुम्ही भाजी पाहू शकता, छान अशी वाफवलेली आहे. यामध्ये थोडीशी भिजवलेली डाळ टाकली तरीही चालते. तर भाजी मी थोडीशीच बनवली होती, त्यामुळे मी डाळ काही टाकलेली नाही. थोडासा शेंगदाण्याचा जाडसर आपल्याला कूट टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजी आपली तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इकडे आपले वरण दिवशीसुद्धा वाफवलेले आहेत, पाहू शकता खूप छान असे वाफवलेले आहेत. तर तुम्हाला मी चेक करून दाखवते, खूप गरम आहेत. इथे आपले नागदिवे आणि नागदिवसे छान असे वाफवलेले आहेत, पाहू शकता. तर आपलं वरणसुद्धा छान असं शिजलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊ. तर हे वरण आपल्याला असंच वापरायचं आहे, म्हणजे यामध्येच आपल्याला दिवशी चुरून खायचे आहेत. तिखट बनवायचं नाही, आळणी वरण असतं हे, असंच यामध्ये खायचं असतं. तर हे पहा, इथे आपले दिवशी तयार झालेले आहेत. हे दिवशी तुम्ही वरणामध्ये चुरून खाऊ शकता. आपले नागदिवेसुद्धा इथे मी पाजळलेले आहेत. तर चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.